राज्यात महापालिका निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुका होतायत न होतायतोच डोंबिवलीतील मनसेच्या नगरसेवकांनी शिंदे गटाला पाठिंबा जाहीर केला. आता ही घटना जरी फक्त कल्याण डोंबिवली महापालिकेच्या संदर्भातली असली तरी त्यांची चर्चा मात्र राज्यभरात झाली आणि जे ठाकरे बंधू जाहीररित्या मनोमिलन सभा घेऊन मराठीचा मुद्दा पुढे करत तब्बल एकोणीस वर्षांनी एकत्र आले, ते ठाकरे बंधू आता महापालिकेतील पराभवानंतर दुरावतील की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि म्हणूनच राज ठाकरे आता पुन्हा एकदा महायुतीत सामील होतील अशा चर्चांना उधाण आलंय. तेव्हा याबाबत नेमक्या काय घडामोडी घडतायत समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी Bhagyashree, आपण पाहताय bakharlive. राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकांचा निकाल लागला. त्यातील चोवीस महापालिकांमध्ये भाजपाच सर्वात मोठा पक्ष ठरला. यात सर्वांचं लक्ष लागलं असलेल्या मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंनी एकत्र येत भाजपा आणि शिंदे गटाच्या युतीला कडवी टक्कर देण्याचा प्रयत्न केला, ज्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला काही प्रमाणात यश मिळालं, मात्र मनसेची ताकद एक अंकी आकड्यापुरतीच मर्यादित राहिली. आणि ज्या मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे किंवा ठाकरे बंधू एकत्र आले होते, याच मुद्द्यावरून मुंबई महापालिका निवडणूक रंगणार आणि मराठी माणूस ठाकरेंच्या पाठीशी उभा राहणार असं बोललं जाऊ लागलं. त्या मराठी माणसानं राज ठाकरेंना म्हणावी तशी साथ दिली नाही आणि परिणामी राज ठाकरेंचा करिश्मा फक्त भाषणबाजीपुरताच कामी येतो असं बोललं जाऊ लागलं. त्यानंतर जसा निवडणुकांचा निकाल लागला त्यानंतर अवघ्या काही दिवसातच कल्याण डोंबिवलीत नाट्यमय घडामोडी घडायला सुरुवात झाली आणि मनसेच्या नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा जाहीर केला आणि कोणत्याही राजकीय किंवा व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही तर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही शिंदे गटासोबत जाणार आहोत अशी भूमिका मांडली. आणि जो मनसे पक्ष निवडणुका होईपर्यंत उद्धव ठाकरेंसोबत होता त्याच पक्षाच्या नगरसेवकांची निकालानंतर बदललेली भूमिका बघता राज ठाकरेंच्याच भूमिकेबद्दल प्रश्न निर्माण झाले. मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंसोबत युती करणारे राज ठाकरे आता पुन्हा एकदा महायुतीच्या वाटेवर येत आहेत की काय अशा चर्चांना उधाण आलंय. यात भर म्हणून बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दीनिमित्त मनसे प्रमुख राज ठाकरेंनी एक पोस्ट शेअर केली, ज्यात त्यांनी राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली म्हणून त्यांचं मराठी माणसावरचं प्रेम तसूभरही कमी झालं नाही, उलट ते अधिकच दृढ होत गेलं, हेच संस्कार आमच्यावर आहेत असं नमूद केलं. आणि त्यावरूनच कल्याण डोंबिवलीत राज ठाकरेंनी लवचिक भूमिका घेतली आहे का आणि आगामी काळात ते आपली हीच लवचिक भूमिका कायम ठेवत पुन्हा एकदा महायुतीत सामील होणार आहेत का याबाबतच्या चर्चांना उधाण आलं. म्हणूनच भाजपाचे प्रवक्ते आणि नगरसेवक असलेल्या नवनाथ बन यांनी देखील याबाबत भाष्य केलंय आणि राज ठाकरे व्यक्तिगत फायद्यांसाठी कुठलीही भूमिका घेत नाहीत. याआधी देखील त्यांनी लोकसभेच्या वेळी भाजपाला पाठिंबा दिला होता, तसंच आता लवचिक भूमिका घेत कल्याण डोंबिवलीत महायुतीला पाठिंबा दिलाय. त्यामुळे येणाऱ्या काळात राज ठाकरे आपले शत्रू कोण आहेत आणि मित्र कोण आहेत हे ओळखतील आणि पुन्हा एकदा महायुतीसोबत येतील अशी अपेक्षा आहे, असं विधान त्यांनी केलं. त्यामुळेच आता राज ठाकरेंची निकालानंतर बदललेली भूमिका आणि त्यावर आलेली नवनाथ बन यांची प्रतिक्रिया या सगळ्या गोष्टी बघता आता राज ठाकरे खरोखरच पुन्हा एकदा महायुतीची वाट धरणार आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. तेव्हा आता या राज ठाकरेंच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.